श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. उद्या बुधवार आहे पंचवीस जून, तर उद्या आहे ज्येष्ठ अमावस्या. तर तुमच्या आयुष्यात चमत्कार घडतील असे आपल्याला काही उपाय करायचे आहेत. तर अमावस्येला काय करावं, काय करू नये हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि ही माहिती जेवढी जास्त लोकांपर्यंत शेअर करता येईल तेवढ्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून की सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचली जाईल. पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी आहे ज्येष्ठ अमावस्या म्हणजेच दर्शन अमावस्या. तर अमावस्या कुठल्याही महिन्यातील असू शकते, पण त्या अमावस्या तिथीला आपल्या कुटुंबाच्या सुरक्षेसाठी ज्योतिषशास्त्रामध्ये काही उपाय करायला सांगितले जातात. कुटुंबाच्या बाहेरच्या सगळ्या नकारात्मक गोष्टीपासून रक्षण व्हावं, कुटुंबातल्या लहान लहानांपासून मोठ्यापर्यंतचं आरोग्य चांगलं राहावं, कुटुंबामध्ये माता लक्ष्मीची कृपा राहावी, या सगळ्यासाठीच अमावस्येच्या दिवशी खास करून काही आपण ज्योतिषशास्त्रीय उपाय करत असतो. तर कोणते आहेत ते उपाय, तर चला जाणून घेऊ. तर उपायांबद्दल बोलण्याआधी लक्षात घ्या अमावस्या तिथीचं महत्त्व. अमावस्येलाच हे उपाय करायला का सांगितले जातात किंवा अमावस्या तिथी का खास आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमावस्येला आकाशात चंद्र दिसत नाही. चंद्र असतो पण तो दिसत नाही. चंद्र हा माणसाच्या मनाचा कारक ग्रह आहे असं ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलं आहे. माणसाचं मन किती चंचल आहे हे तर आपल्याला माहितीच आहे आणि मनाची ही चंचलता आपली मनशांती घालवून बसते, आपल्याला अस्वस्थ करते, असमाधानी करते. खरं तर आपलं मनच असतं जे आपल्याला सुखी करत नाही आणि आपल्याला दुःखी करतं. म्हणून चंद्र हा आपल्या जीवनात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतो. तुम्हाला समजेल अशा विज्ञानाच्या भाषेत समजून सांगायचं झालं तर चंद्राच्या बदलत्या स्थितीवरून सागराला भरती आणि ओहोटी येते. मग आपल्या शरीरामध्ये सत्तर टक्के पाणी आहे. जर चंद्राचा परिणाम समुद्र समुद्रावर होत असेल तर आपल्या मनावर, आपल्या शरीरावर होत असणार, यात काही शंकाच नाही. म्हणून तर मनोरुग्णांना मनोरुग्ण जे आहेत ते अमावस्येच्या दिवशी जास्त अस्वस्थ झालेलं बघितलं जातं, चिडचिड करतात. तर अमावस्येचं महत्त्व आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमावस्या ही पितरांची तिथी मानलेली आहे. पितरांची सेवा करण्यासाठी अमावस्या तिथी उत्तम आहे. म्हणून तर अमावस्येला तर्पणविधी केलं जातं, श्राद्ध केलं जातं, पितरांपर्यंत ते पोहोचतात आणि पितरांची कृपा आपल्यावर होते, पितरांना शांती मिळते. अमावस्या तिथीचा आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे ही तिथी माता लक्ष्मीची सुद्धा आवडती तिथी म्हणावी लागेल.
कारण दिवाळी म्हणून तर अमावस्येच्या दिवशी येते. माता लक्ष्मीच्या उपासनेसाठी अमावस्या तिथी महत्त्वाची आहे. अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही माता लक्ष्मीला माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप केला किंवा स्तोत्रपठण केलं किंवा किंवा अमावस्येला आई जगदंबेला कुंकुमार्चन केलं तर या सगळ्या गोष्टी, या सगळ्या उपासना आपल्या लाभदायक ठरतात, आपल्याला त्याचं फळ भेटतं, कुटुंबामध्ये सुख समृद्धी घेऊन येतात. म्हणून तर दिवाळीमध्ये आपण अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन करतो, त्याचं महत्त्वच तसं आहे. तर ज्योतिषशास्त्रीय उपायांकडे अमावस्येच्या दिवशी काय करावं, तर अमावस्येच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घराचा जो उंबरठा आहे तो गोमूत्राने गोमूत्रात हळद कालवून त्या मिश्रणाने सारवून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहते, नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. त्याचबरोबर ओस अमावस्येच्या दिवशी आणखीन एक खास गोष्ट केली जाते आणि ती म्हणजे ज्या दिवशी तुम्ही अमावस्येला घर स्वच्छ करता, फरशी पुसता, तेव्हा फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडंसं खडे मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू हे अगदी थोडं थोडं टाकून मग घरातली फरशी पुसायची आहे. त्यामुळं घरातली सगळी नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच पाण्याने तुम्ही तुमचे यंत्र किंवा वाहनही पुसू शकता. अमावस्येच्या दिवशी घराची साफसफाई करावी असं आवर्जून सांगितलं जातं. घरात जाळी जळमट झाली असेल किंवा तुमच्या ऑफिसच्या ठिकाणी काही अस्वच्छता असेल तर तो तुम्ही अमावस्येच्या दिवशी नक्की स्वच्छ करा. अमावस्येच्या दिवशी घर स्वच्छ केल्याने आपल्याला मनाची स्वच्छता होते आणि मनामध्ये प्रसन्नता येते, घरात माता लक्ष्मी येते. दिवाळीचंच उदाहरण म बघा, मगाशी मी दिलं म्हणून तर दिवाळीत आपण किती स्वच्छता करतो, घर ऑफिस किती कधी न आवरलेल्या खोल्यासुद्धा आपण आवरतो, कप्पेसुद्धा दिवाळीमध्ये स्वच्छ केले जातात, कारण अमावस्येच्या आधी स्वच्छता करून मग लक्ष्मीपूजन केलं जातं. आता ज्यांच्या घरामध्ये सतत आजारपण आहेत अशांसाठी एक उपाय म्हणजे अमावस्येच्या दिवशी पंचगव्य संपूर्ण शरीराला उठण्यासारखं लावायचं, त्यामुळं आरोग्याची प्राप्ती होते. आणखीन एक उपाय म्हणजे गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र हा उजव्या हाताची बोट त्या पंचगव्यामध्ये बुडवून म्हणायचा आणि मग त्याच पंचगव्याने आंघोळ करायची. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नदीतीरावर किंवा नदीमध्ये तीर्थक्षेत्री आंघोळ करणार असाल तर ते पंचगव्य तुम्ही संपूर्ण अंगाला लावू शकता. पंचगव्य अंगाला लावल्यानंतर साबण लावायचं नाही. तर या प्रकारे अमावस्येला पंचगव्य लावून स्नान केल्याने आरोग्याची प्राप्ती होते. अमावस्येच्या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप करणं हे आरोग्यदायी ठरतं. भगवान शिवशंकरांची कृपा त्यामुळे होते. आपल्या घराच्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी मोहरी घेऊन अकरा वेळा कालभैरव अष्टक म्हणून ती घरामध्ये आणि घराच्या बाहेर टाकल्यास वाईट शक्ती घरातून निघून जाते. घरातल्या सर्व सदस्यांचं सगळ्या प्रकारच्या संकटांपासून रक्षण होतं. हाही एक उपाय अमावस्येच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सांगितलं जातं म अमावस्येच्या दिवशी तुमच्या घराच्या आजूबाजूला किंवा शेतामध्ये म्हसोबा किंवा मुंजोबा माऊल्या असं जे देवता आहेत त्या देवतांना हार, नारळ, खडी साखर अर्पण करावी, त्यांचा मान सन्मान करावा. अमावस्येच्या दिवशी दानधर्म नक्की करावा. सर्वात उत्तम म्हणजे दान ध दानधर्म, तर तो पितरांसाठीही लाभदायक ठरतो आणि आपल्या कुटुंबासाठी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला जे दान करणं शक्य असेल ते दान करावं. वस्त्रदान, अन्नदान किंवा ज्या स्वरूपामध्ये तुम्ही दान देऊ शकतात त्या स्वरूपामध्ये दान करा. परंतु सगळ्यात उत्तम म्हटलं तर अन्नदान आहे. अमावस्येच्या दिवशी केलेल्या दानामुळे पितरांना शांती मिळते, त्याचबरोबर आपल्याही कुटुंबामध्ये ज्या अडीअडचणी असतात त्या दूर होतात. तर तुमच्या घरात तुम्हाला शांतता मिळत नसेल, सुखशांतीचं सुखशांती नाही असं वाटत असेल तर तुमच्या राहत्या घरामध्ये एक नारळ पूर्ण सोलून तो देवाजवळ ठेवावा, शेंडी देवाकडे करायची आणि रोज सकाळी संध्याकाळी त्या नारळावर एकानंतर एक असे सात कापूर जाळायचे आहेत. कापूर जाळत असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आणि गायत्री मंत्राचाही जप करावा. दर पौर्णिमा किंवा किंवा अमावस्येला तो नारळ बदलून घ्यायचा आहे. जुन्या नारळाचा प्रसाद घरातल्यांनी खायचा. नारळ खराब निघाल्यास तर तो विसर्जित करायचा आहे. पाण्यामध्ये तुम्ही त्याचं विसर्जन करू शकता. हा उपायसुद्धा तुम्ही अमावस्येला करू शकता. अमावस्येच्या दिवशी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पर अन्न घेऊ नका, परान्न हे टाळा. अमावस्येच्या दिवशी कुणाकडेही काही खाऊ नका, तसेच बाहेरचं सुद्धा काही खाऊ नका. अमावस्येला ब्रह्मचर्याचं पालन करा, मग ती अमावस्या कुठल्याही महिन्यातली असू द्या. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येचं महत्त्व वेगळं असतं. त्या अमावस्येला नावही असतं. अमावस्येला तुम्हाला या उपायापैकी जो उपाय करायला जमेल तो अवश्य करा. त्यामुळं घरातली सगळी नकारात्मक ऊर्जा निघून जाते, घरामध्ये सुख शांती येते, समाधान राहतं आणि सकारात्मक वातावरण तयार होतं. तर ज्योतिषशास्त्रात सांगितलं आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाकी काहीही करायला जमलं नाही तरी अमावस्येच्या दिवशी घराची स्वच्छता तुम्ही करू शकता. त्यामुळे बघा, घर स्वच्छ झालं की तुमचं मन स्वच्छ होतं, मनामध्ये प्रसन्नता येते. पितृदोष असेल तर पितृदोषातून मुक्ती मुक्तीसाठी या दिवशी गरीब लोकांना अन्नदान नक्की करा. आर्थिक समस्या असते तर त्यासुद्धा तुमच्यामुळे दूर होतात. लक्षात घ्या, पितृदोषामुळे अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या निर्माण होत आहेत. जसं तुम्ही शिकूनसुद्धा तुम्हाला नोकरी मिळत नाही, तुमच्यामध्ये क्षमता असूनही त्याचा वापर न होणं, घरामध्ये काम अडून जाणं, बिझनेसमध्ये लॉस येणं, प्र अशा काही प्रकारच्या अडचणी येतात. तेव्हा घरात पितृदोष असण्याची शक्यता असते आणि हाच पितृदोष दूर करण्यासाठी अमावस्या एक उत्तम संधी असते. अमावस्येच्या दिवशी तुम्ही काही खास उपाय केलेत तर त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच भेटतो. हा उपाय म्हणजे या दिवशी शनिदेवांची पूजा केल्याने शनिदोषाचाही प्रभाव कमी होतो. या दिवशी एका लोखंडी भांड्यात मोहरीचं तेल घ्या आणि त्यात तुमचा चेहरा बघा. त्यानंतर हे तेल शनी मंदिरात दान करा. शनिवारपर्यंत सतत असं काही केल्यानं शनी संबंधित समस्या नाहीशी होते. हिवाळ्यात गरीब आणि गरजू लोकांना लोकरीचे कपडे दान करा. हे दानसुद्धा केल्यानं तुमची सगळ्या प्रकारच्या दोषातून सुटका होते. तसंच एक खास उपाय तुम्हाला जो मी मगापासून सांगते तो आहे पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावणं. अमावस्येच्या दिवशी सूर्योदयापूर्वी आणि सूर्यास्तानंतर पिंपळाची पूजा केल्यानं विशेष फळ मिळतं. सूर्योदयाच्या वेळी पिंपळाच्या मुळावर दूध अर्पण करा आणि पाणीही अर्पण करा. त्यानंतर मोहरीच्या तेलात दिवा लावून आपल्या कल्याणासाठी प्रार्थना करा. पूजेनंतर अकरा प्रदक्षिणा पिंपळाच्या झाडाला घाला आणि कुटुंबात सुख, शांती, समृद्धी राहावी यासाठी प्रार्थना करा. यामुळे काय होतं, आपल्या पितृ आपला पितृदोष नाहीसा होतो. त्याबरोबर पितृदोष दूर झाल्यामुळं तुमच्या प्रगतीत जे अडथळे येत असतात ते दूर होतात. खरं तर हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला केला तरीसुद्धा अतिउत्तम. त्याचबरोबर गायीमध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो, तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो. विशेषतः या दिवशी गाईला हिरवा चारा खाऊ घाला. सात्विक अन्न खाऊ घातल्याने देवी देवतांची कृपा आपल्यावर राहते आणि जीवनातील सुं संकटं जे आहेत ते दूर होतात. म्हणून हे जे मी उपाय सांगितलेले आहेत ते उपाय तुम्ही उद्या म्हणजेच अमावस्येला, दर्श अमावस्येला नक्की करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.